मान्य करा, नाहीतर धरण खाली करा. मागण्या मान्य करा, नाहीतर धरण खाली करा. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
कोयना धरण खाली करा.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाचा, अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाचा. खाली करा.
आमच्या जमिनी परत करा.
कोण म्हणतो देणार नाही?
खाली करा.
आमच्या जमिनी परत करा.
कोण म्हणतो देणार नाही?
एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोयना एकजुटीचा.
विजय हो.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. कोयना धरण खाली करा. आमच्या जमिनी परत करा. कोयना धरण खाली करा. आमच्या जमिनी परत करा.
कोयना प्रकल्पग्रस्तांचा, कोयना प्रकल्पग्रस्तांचा
विजय असो.
एकजुटीचा.
विजय असो.
कोयना एकजुटीचा.
विजय असो.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर
एकजुटीचा. कोयना धरण खाली करा. कोयना धरण खाली करा.
आमच्या जमिनी परत करा.
कोयना धरण खाली करा.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोयना एकजुटीचा.
विजय असो.
कोयना एकजुटीचा.
विजय असो.
कोयना धरण खाली करा.
आमच्या जमिनी परत करा.
कोयना धरण खाली करा.
आमच्या जमिनी परत करा.
कोयना धरण खाली करा.
आमच्या जमिनी परत करा.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हा, माझं एक म्हणणं असं आहे की आम्ही 59ला RAIGAD या ठिकाणी आलो. माझं नाव शांताराम रावजी मराठे, राहणार कुसावडे, वडवळ. आणि 59ला आम्ही या ठिकाणी आल्यानंतर आम्ही या ठिकाणी स्वतः सरकारने आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही पर्याय सरकारी जागा देऊ, गावठाण देऊ. त्यातलं काहीसुद्धा सरकारने आम्हाला दिलेलं नाही. आम्ही आमच्या वडिलोबांनी स्वतः खरेदी करून ही जागा घेतलेली आहे. ही जागा घेतलेली असताना स्वर्गीय किसन मुसळे साहेब यांनी एक संघटना तयार केली. देवरे साहेब असे काय मंडळी गेली निघून आमची. या लोकांनी एक संघटना केली की आपण सरकारला लढा दिल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाहीत. ही संघटना त्यांनी तयार करून खाली आश्वासन असे समाज दमन करायचे आमचे कार्यकर्ते, सचिवालयात जायचे, त्यांना आश्वासन द्यायचे, त्यांनी येऊन शेतकऱ्यांना सांगायचं बाबा साहेब असे असे बोलले, सरकार आपल्याला देणार आहे. त्याला आजपर्यंत वर्षे झाली, परंतु आज कोणीही कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केले नाही. आमचे कार्यकर्ते कित्येक कार्यकर्ते निघून गेले. तर आता आमचे हे तरुण मंडळी आहेत, त्यांची एक संघटना आहे, त्याला सरकारला माझी एक विनंती आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे की जी का आमची संघटना आहे, आमची तरुण पिढी आहे, यांच्या तरी आदेशाखाली आमच्या गोरगरीब जनतेला आम्हाला जो काय न्याय मिळायचा आहे, या जागा जमीन, आमचं प्लाट, सरकारी प्लाट मिळालं पाहिजे, लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि आमची राहिलेली पर्याय जागा साताऱ्यामध्ये ज्या कोयना धरणाच्या शिल्लक जागा राहिले त्याचा आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे. बरं, त्यांनी आम्हाला काय न आम्हाला शेतकऱ्याला कुठलंही नोटीस न देताना सरकारने ती आमची जागा त्यांच्या नावावर केली, तर ते त्याचा मोबदला आम्हाला या शेतकऱ्या गोरगरीब जनतेला मिळालं पाहिजे आणि नोकरी नता आणि गावठाण प्लाट. आणखी आमची स्वतंत्र जागा असताना आम्हाला जी घरपट्टी सरकार लावते ती घरपट्टी माफ झाली पाहिजे, कारण खाजगी जागा आमची आहे. तुम्ही सरकारी दिल्याचं महसूल भरायला आमचं कुठलं दोमत नाही. एवढं बोलून माझं दोन शब्द संपले.
कोयना प्रकल्पग्रस्त संघटनेचं आज हे लक्षवेधी आंदोलन, शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे आंदोलन आहे. आज या ठिकाणी संपूर्ण राज्यभर अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. वेळोवेळी संघटनेच्या माध्यमातून कोयना प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कांसाठी साखळी उपोषण असेल, उपोषण असतील, रास्ता रोको असेल, आंदोलन असेल, अशा प्रकारची भूमिका घेऊन कोयना प्रकल्पग्रस्तांना 1959 सालापासून आज तागायतपर्यंत न्याय मिळावा ह्याच हेतून, शुद्ध हेतून कोयनारत्न कृष्णा मुसळे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही संघटना काम करत आली. आणि आपण जो प्रश्न विचारला की या Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा कोयना प्रकल्पग्रस्त खातेदार आहेत, निश्चित आम्ही हे मान्य करतो की मुख्यमंत्री महोदयांना याची जाणीव आहे की कोयना प्रकल्पग्रस्तांच्या समस्या, अडचणी, अनंत अडचणींना सामोरं जात बघा, ज्यावेळी 1959 साली या प्रकल्पाचं पुनर्वसन झालं आणि पुनर्वसन झाल्यानंतर या ठिकाणी RAIGAD, ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये ज्या वसाहती स्थापन झाल्या, या वसाहतीमध्ये प्रकल्पग्रस्तांना अनेक अनंत अडचणींना सामोरं जावं लागलं. दिवंगत Maharashtra चे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्यावेळी या सर्व प्रकल्पग्रस्तांना, या प्रकल्पग्रस्तांचं योग्य पुनर्वसन केलं जाईल, त्यांना न्याय मिळेल अशा प्रकारची एक समजूत काढून या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन केलं. परंतु कुठल्याही पुनर्वसन कायद्याशिवाय या सर्व प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन केलं. आपण ज्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांचा उल्लेख केला, निश्चितपणानं मागच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये आपण अशाच प्रकारचं आंदोलन केलं आणि हे आंदोलन करत असताना मुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला चांगल्या प्रकारचं एक आश्वासित केलं की कोयना प्रकल्पग्रस्तांचा एकही प्रश्न यापुढे शिल्लक राहणार नाही, कोयना प्रकल्पग्रस्तांच्या पर्यायी जमिनीचं वाटप केलं जाईल, कोयना प्रकल्पग्रस्तांना नोकऱ्या दिल्या जातील. परंतु आपण पाहतोय की दिलेली आश्वासनं ही फक्त कागदावरच राहिली, त्याची कार्यवाही नुकताच मोरे साहेबांनी या ठिकाणी उल्लेख केला की प्रशासनाच्या उदासीन भूमिकेमुळं आणि कागदी घोड्यांमुळं आपण कोयना प्रकल्पग्रस्तांवर अतिशय पद्धतशीरपणे अन्याय करतोय हे शासनाच्या लक्षात आलेलं आहे. फक्त कागदावर आपण निर्णय घ्यायचे आणि त्याची अंमलबजावणी मात्र कुठंच करायची नाही, अशा प्रकारची भूमिका ही शासनाची राहिलेली आहे. आणि म्हणून 2 जुलै 2024 रोजी कोकण भवन विभागीय आयुक्त कार्यालयापासून आझाद मैदान या ठिकाणी या सर्व प्रकल्पग्रस्तांचा एक अंतिम लढा या ठिकाणी उभा केला जातोय. माननीय विठ्ठलजी मोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाचे सर्व पदाधिकारी, सर्व प्रकल्पग्रस्त खातेदार अतिशय तीव्रपणे हा लढा देण्याच्या तयारीत आहेत आणि निश्चितपणानं शासनानं पुढील काळामध्ये या सर्व प्रकल्पग्रस्तांची जी काय फसवणूक झालेली आहे, या प्रकल्पग्रस्तांवर जो अन्याय चालला आहे तो निश्चितपणाने थांबवला पाहिजे. या प्रकल्पग्रस्तांसाठी एक न्याय्य भूमिका घेऊन आपण उल्लेख केल्याप्रमाणे मुख्यमंत्री महोदय जरी सातारच्या आमच्या गावाचे असतील, आमचे प्रकल्पग्रस्त खातेदार असतील, परंतु कुठेही निर्णय घेत असताना कागदावर निर्णय घेऊन चालणार नाही, तर त्याची ठोस अंमलबजावणी ही आपल्या माध्यमातून केली जावी अशा प्रकारची आमची ठाम मागणी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारचा जर निर्णय घेतला नाही तर या पुढील काळामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं तीव्र आंदोलन अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या माध्यमातून उभं केलं जाईल अशा प्रकारची भावना या ठिकाणी या निमित्तानं आपल्याजवळ व्यक्त करतो. धन्यवाद.
माझं नाव आनंद सीताराम मरगजे, माझं गाव कोसावडे, मूळचा तालुका जावली. आता मी वडवळ या ठिकाणी राहत आहे. आजचे जे धरणे आंदोलन आहे अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या वतीने आयोजित केलेलं आहे. या आंदोलनासाठी खालापूर तालुक्यातील शेकडो प्रकल्पग्रस्त या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमचे असं संपूर्ण Maharashtra मध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये कोयना प्रकल्पग्रस्तांचं धरणं आंदोलन सुरू आहे. त्यानंतर आमचं 2 तारखेला मंगळवारी कोकण भवनपासून मंत्रालयापर्यंत लॉंग मार्च निघणार आहे. तर शासनाला सर्व प्रकारे निवेदनं दिलेले आहेत. आता त्या दिवशी लॉंग मार्चच्या दिवशी हजारो लोक प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि निश्चितच आमचा धडक मोर्चा हा आझाद मैदान मंत्रालयापर्यंत पोहोचणार आहे.
आजपर्यंत शासनाने अनेक वर्ष अनेक वेळा बैठका आयोजित केल्या, परंतु फक्त आश्वासनं दिलेले आहेत, आमच्या मागण्या कोणत्याही परिपूर्ण पूर्ण केलेल्या नाहीत. खरं तर कोयना धरण जलविद्युत प्रकल्प हा केंद्र शासनाचा प्रकल्प आहे. 1954चा प्रकल्प आहे. 1954मध्ये पाटण तालुक्यामध्ये प्रथम भूमिपूजन करण्यात आलं. यशवंतराव चव्हाण साहेब संयुक्त Maharashtra चे मुख्यमंत्री होते. त्यानंतर बांधकामाचं भूमिपूजन 1958 साली झालं. 16 मे 1962 साली वीज निर्मिती झाली, परंतु वीज निर्मितीमुळे Maharashtra उजेडात आला, परंतु कोयना धरणग्रस्त मात्र शासन निर्णय असूनसुद्धा अंधारात आहेत आणि आमच्या लोकांची निव्वळ फसवणूक शासन करीत आहे. आम्ही आजपर्यंत 4 वेळा 5 वेळा उपोषणं केली, एक्सप्रेस हायवेवर रस्ता रोको केला. त्या त्यावेळी मंत्रालय स्तरावर बैठकी संबंधित मंत्र्यांनी आयोजित केल्या होत्या, परंतु कोणत्याही प्रकारे शासनाने दखल घेतली नाही. गेल्याच वर्षी जुलै महिन्यामध्ये मागील अधिवेशनमध्ये आझाद मैदान येथे आमचं साखळी उपोषण करण्यात आलं होतं. त्यावेळी आमच्या तालुक्याचे आमदार महेंद्रशेठ थोरवे साहेब यांनी दखल घेऊन मुख्यमंत्री महोदय यांच्यावर मंत्रालयामध्ये बैठक आयोजित केली होती. त्यावेळी आम्हाला जे आश्वासन दिलं होतं आणि संबंधित अधिकाऱ्यांना जे आदेश दिले होते त्या आदेशाची एकाही कार्यालयामध्ये, उदाहरणार्थ सातारा कार्यालय हे आमचं मुख्य कार्यालय, परंतु सातारा कार्यालयामध्ये कोणत्याही प्रकारे एक वर्षामध्ये दखल घेतली नाही. म्हणून आता हे जे आम्हाला पुन्हा आंदोलन करायची वेळ आली त्याचं कारण ते आहे. आणि आम्ही यापुढेही स्वस्थ बसणार नाही. जर का आता ह्या अधिवेशनमध्ये ठोस निर्णय शासनाने घेतला नाही तर आम्हाला पुढे आणखी वेगळा विचार करावा लागेल. एवढं बोलून तूर्त मी थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
या ठिकाणी समाज नव्हे तर अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ Maharashtra राज्य यांच्या वतीनं आणि समस्त प्रकल्पग्रस्ताच्या वतीनं आज संपूर्ण Maharashtra त ज्या ज्या ठिकाणी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या वसाहती वसलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. Maharashtra त सातारा, सोलापूर, सांगली, रायगड, ठाणे, पालघर आणि रत्नागिरी या 7 जिल्ह्यांमध्ये कोयना प्रकल्पग्रस्तांच्या वसाहती आहेत आणि साधारणपणे 20 तालुक्यांमध्ये आजचं हे राज्यव्यापी लक्षवेधी आंदोलन चालू आहे. कोयना प्रकल्पग्रस्त गेली 65 वर्ष न्यायाच्या अपेक्षेत आहेत. शासनाकडून आणि प्रशासनाकडून कायमस्वरूपी प्रकल्पग्रस्तांची उपेक्षा झालेली आहे. आजपर्यंत अनेक आंदोलने, उपोषणे, पत्रव्यवहार या सगळ्या गोष्टी करून झाल्या, पण आता कोयना प्रकल्पग्रस्त स्वस्थ बसणार नाही हा इशारा देण्याच्या दृष्टीनं आता हे राज्यव्यापी आंदोलन चालू केलेलं आहे. आज या ठिकाणी हे लाक्षणिक आंदोलनाला फक्त काही मोजकीच मंडळी, आम्ही जास्त लोकांना या ठिकाणी पाचारण केलेलं नाही, परंतु 2 तारखेचा जो आमचा लॉंग मार्च आहे, 2 जुलै मंगळवार दिनांक 2 जुलैला लॉंग मार्च आहे, त्या ठिकाणी हजारोंच्या पटीत त्या ठिकाणी बायका मुलांसह लोक रस्त्यावर येतील आणि कोयना प्रकल्पग्रस्तांची जी काही ताकद आहे ती या शासनास आणि प्रशासनास दाखवेल. शासनानं एका साईडला दिल्यासारखं करायचं आणि प्रशासनानं त्यामध्ये अनेक क्युरी काढून त्या ठिकाणी कोयना प्रकल्पग्रस्तांना थांबवायचं. कोयना प्रकल्पग्रस्तांचे पर्यायी जमिनीचे प्रश्न आहेत. कोयना प्रकल्पग्रस्तांच्या पर्यायी ज्या ठिकाणी ज्या जमिनी शिल्लक राहिल्या होत्या त्या शिल्लक जमिनी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या मागे कोयना प्रकल्पग्रस्तांना माहीत नसताना त्या आपल्या ताब्यात शासनाने घेतलेल्या आहेत, त्या जमिनींचा मोबदला मिळावा. त्यानंतर कोयना प्रकल्पग्रस्तांच्या गावठाण ज्या ज्या ठिकाणी वसलेल्या आहेत त्यांच्यासाठी ते गावठाणासाठी जमीन, शेतीसाठी जमीन ही प्रकल्पग्रस्तांना मिळाली पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे. त्यावेळचे जे काही खातेदार होते त्यांचे पोट खातेदार त्यांना न्याय मिळाला पाहिजे. या अनेक मागण्या त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर नागरी सुविधा आहेत, महसूल विभागाच्या संदर्भातल्या काही तक्रारी आहेत, ग्रामपंचायतच्या तक्रारी आहेत. म्हणजे अशा प्रकारच्या नाना विविध अडचणी शासनाने या ठिकाणी करून ठेवलेल्या आहेत आणि त्याच समस्यांवर मार्ग निघावा म्हणून शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आज आपण आंदोलन या ठिकाणी करत आहोत.